नमस्कार. आज आपण एका जरा नाजूक पण तितक्याच महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत.
हो.
सौंदर्य आणि आपली स्वतःची ओळख, ज्याला आपण मी पण म्हणतो ना ते.
अगदी.
आपल्याकडे मानसशास्त्रज्ञ Sayali Kulkarni यांचा एक लेख आहे आणि त्याच्या आधारावर आपण बघूया की कसं म्हणजे समाजाने ज्या सौंदर्याच्या कल्पना ठरवल्यात त्यांचा आपल्या विचारांवर, स्वतःबद्दलच्या विचारांवर कसा परिणाम होतो.
हो, बरोबर आहे.
आपण ऐकतोच की नाही का, अरे तुझं नाक छान आहे ग, पण जरा सरळ असता तर, किंवा रंग थोडा उजळ असता तर, अशा गोष्टी.
हो हो, कानावर पडतच राहतं.
ह्या टिपण्या कशा म्हणजे नकळतपणे आपल्या मनात काहीतरी नकारात्मक भावना रुजवतात, यावरच लेखात भर दिलाय.
अगदी, लेखाचा तोच गाभा आहे.
तर आज आपण जरा खोलवर जाऊन हे समजून घेऊया, हा जो दबाव आहे सौंदर्याचा, त्यामागचं मानसशास्त्र काय आहे आणि मग स्वतःला कसं स्वीकारायचं, याचे काही मार्ग आहेत का?
नक्कीच. आणि Sayali Kulkarni यांच्या लेखात हा मुद्दा खूप स्पष्टपणे मांडला आहे की समाजाने नकळत का होईना पण एक चौकट तयार केली आहे सौंदर्याची.
अच्छा.
म्हणजे गोरेपण असेल, सडपातळ बांधा, अगदी रेखीव चेहरा, असं काहीतरी.
हो.
आणि मग जे लोक या चौकटीत म्हणजे बसत नाहीत असं त्यांना वाटतं, त्यांच्या मनात हळूहळू स्वतःच्या शरीराबद्दल एक नकारात्मक प्रतिमा,
निगेटिव्ह बॉडी इमेज ज्याला म्हणतात.
हो, अगदी, निगेटिव्ह बॉडी इमेज ती तयार व्हायला लागते आणि मग ते मी पण, आपली ओळख कुठेतरी हरवते.
हे खरंय. म्हणजे अगदी सहज बोलल्यासारख्या वाटणाऱ्या गोष्टी पण किती खोलवर परिणाम करतात. लेखात काही निरीक्षण आहेत का याबद्दल, की नेमकं काय होतं?
हो हो, आहेत ना. लेखात म्हटलंय की ही जी नकारात्मक प्रतिमा आहे ती फक्त आपल्या दिसण्यापुरती राहत नाही.
अच्छा.
तिचा परिणाम आपल्या आत्मविश्वासावर होतो, तो कमी होतो. मग चार चौघात मिसळायला भीती वाटते, सतत इतरांशी तुलना करण्याची सवय लागते आणि ते जे समीकरण आहे ना, गोरे म्हणजे सुंदर किंवा बारीक म्हणजे आकर्षक.
हो, ते खूप घट्ट बसलेलं आहे मनात.
अगदी. ते इतकं घट्ट रुजतं की मग आपण स्वतःचे गुण, आपलं आरोग्य याकडे दुर्लक्ष करायला लागतो.
अच्छा, म्हणजे हा परिणाम फक्त मानसिक नाहीये, तर आपल्या वागण्यावर पण होतो.
बरोबर, वर्तणुकीवर पण होतो.
मग या दुष्टचक्रातून बाहेर कसं पडायचं? लेखात काही उपाय दिले आहेत का? कारण हे ऐकून अनेकांना वाटू शकतं की अरे, आपण पण कुठेतरी यात अडकलो आहोत.
हो हो, लेखात काही चांगले ठोस उपाय सुचवले आहेत. एक म्हणजे आरशात बघताना फक्त दोष शोधायचे नाहीत, तर आपलं शरीर आपल्यासाठी काय काय करतंय, चालतंय, बोलतंय, आपण अनुभव घेतोय, त्याबद्दल थोडी कृतज्ञता बाळगणं.
ही चांगली गोष्ट आहे.
हो. आणि दुसरी महत्वाची गोष्ट जी लेखात खूप म्हणजे प्रकर्षाने मांडली आहे ती म्हणजे सोशल मीडियावरचे फोटो.
अच्छा, ते फिल्टर केलेले.
हो, ते फिल्टर केलेले एकदम परफेक्ट दिसणारे फोटो.
त्यांच्याशी स्वतःची तुलना करणं थांबवायला हवं.
कारण ते खरं नाहीये.
अगदी, ते वास्तव नाही, ती फक्त एक आभासी प्रतिमा आहे. आपण उगाच तुलना करत बसतो.
आणि मग ते जे तुम्ही म्हणालात की गुणांकडे दुर्लक्ष होतं, तर मग दिसण्यापलीकडे जाऊन स्वतःच्या गुणांवर लक्ष केंद्रित करणं, म्हणजे आपलं बोलणं, विचार करण्याची पद्धत, आपली कला असेल.
अगदी बरोबर. लेखात तेच म्हटलं आहे की आपलं व्यक्तिमत्व, आपले विचार, आपलं मन हे सुद्धा महत्वाचं आहे. तेही सौंदर्याचाच भाग आहे.
हो.
लोक आपल्याबद्दल काय विचार करतात, काय मत बनवतात, यापेक्षा आपण स्वतःला कसं पाहतो हे जास्त महत्वाचं आहे. आणि त्यासाठी रोज थोडा वेळ काढणं स्वतःसाठी, आपल्या चांगल्या गोष्टींची नोंद घेणं, अगदी छोट्या छोट्या, माझा आवाज चांगला आहे किंवा मी खूप समजूतदार आहे असं काहीतरी.
स्वतःबद्दल सकारात्मक बोलणं.
हो, हे स्वतःबद्दल एक चांगला दृष्टिकोन तयार करायला मदत करतं. आपलं मी पण अधिक स्पष्ट होतं, मजबूत होतं.
पण समजा ही नकारात्मकता खूपच वाढली असेल तर? कधीकधी ती इतकी तीव्र असते की माणूस पूर्णपणे स्वतःमध्येच अडकून जातो.
बरोबर. हा खूप महत्वाचा मुद्दा आहे आणि लेखात याबद्दल सुद्धा एक इशारा दिला आहे.
काय?
जेव्हा ही स्वतःच्या दिसण्याबद्दलची चिंता आणि नकारात्मकता अगदी टोकाला जाते, तेव्हा ती एका मानसिक आजाराचं रूप घेऊ शकते. त्याला बॉडी डिस्मॉर्फिक डिसऑर्डर म्हणतात.
BDD.
BDD.
हे काय आहे नक्की?
BDD म्हणजे अशी स्थिती आहे जिथे व्यक्तीला स्वतःमध्ये काहीतरी दोष आहे असं वाटत राहतं. खरं तर तो दोष नसतो किंवा अगदी छोटा असतो. पण त्या व्यक्तीला तो खूप मोठा आणि विद्रूप वाटतो. मग ती व्यक्ती सतत त्याच कल्पित दोषाचा विचार करते, स्वतःला इतरांपासून दूर ठेवते, कधीकधी सतत आरशात बघते किंवा मग आरसा टाळायला लागते.
बापरे.
हो, आणि यामुळे मग तीव्र न्यूनगंड येतो, सामाजिक चिंता वाटते, कधीकधी नैराश्य सुद्धा येऊ शकतं.
हे गंभीर आहे.
खूप गंभीर आहे. आणि लेखात स्पष्टपणे म्हटले आहे की जर अशी लक्षणं दिसत असतील किंवा गरज वाटत असेल तर समुपदेशक किंवा मानसशास्त्रज्ञाची मदत घ्यायला अजिबात कचरू नये. ते आवश्यक आहे.
हे नक्कीच लक्षात ठेवण्यासारखं आहे. तर मग ह्या सगळ्या चर्चेचा आपण अर्थ काय घ्यायचा? थोडक्यात सांगायचं तर स्वतःची किंमत किंवा आपलं मी पण जे आहे ते फक्त बाहेरून कसं दिसतो यावर किंवा समाजाने काय ठरवलं यावर अवलंबून नाहीये.
अगदी बरोबर.
खरं सौंदर्य हे आतमध्ये आहे, आत्मस्वीकृती आणि आपल्या गुणांमध्ये.
अगदी तंतोतंत. लेखाचा गाभा हाच आहे. सुंदर दिसण्यापेक्षा आयुष्य सुंदरपणे अनुभवलं पाहिजे, ते जास्त महत्वाचं आहे. आपलं शरीर आपलं शत्रू नाहीये.
ते आपलं घर आहे.
हो, ते आपल्या अस्तित्वाचं घर आहे, आपला मित्र आहे. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय.
काय?
जर आपण आपल्या आजूबाजूला जे वेगवेगळ्या प्रकारचं सौंदर्य आहे ना, रंगाचं, रूपाचं, व्यक्तिमत्वाचं, त्याचं जाणीवपूर्वक कौतुक करायला लागलो, अनुभव घेतं, प्रेम करतं, याची आठवण ठेवून आज आपण स्वतःसाठी कोणती एक छोटीशी सकारात्मक कृती करू शकतो.
खरंच खूप विचार करायला लावणारा मुद्दा आहे हा. याच विचाराने आजची ही चर्चा आपण इथेच थांबूया. स्वतःला फक्त दिसण्यातून नाही, तर आपल्या